आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. संपादक बळीराम बोडकेसह आमचे प्रतिनिधी बाळया स्वामी यांचा रिपोर्ट. निवडणुकीत प्रादेशिक पक्षाचा बोलबाला असेल, आंबेडकर यांचा दावा.
एवढं सांगतो की दोन नॅशनल पार्टी जी आहे या साईडलाईन झालेल्या असतील एवढं
पहा लोक महाराष्ट्र माझावर. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्या पत्नी अंजली आंबेडकर यांच्यासह अकोल्यातील पोदार शाळेत आज आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे.
मला एकंदरीत दिसतंय. आणि
यावेळी त्यांनी मतदारांना मतदान करण्याचे आवाहन देखील केले.
रिजनल पार्टी जी आहे त्यांचं प्राबल्य वाढेल असं.
दरम्यान या निवडणुकीत प्रादेशिक पक्षाचे प्राबल्य वाढेल असा दावा आंबेडकर यांनी केला आहे, तर राष्ट्रीय पक्षांचा बोलबाला या निवडणुकीत संपेल असेही आंबेडकर म्हणाले. वंचित बहुजन आघाडीच्या जास्तीत जागा यावा अशी आमची इच्छा असल्याचं ते म्हणाले.
आता माझ्या 23 तारखेलाच ते कळेल, निर्णायक होणार.
ज्या विचारधारेला आपण मानतो त्या विचारधारेला मतदान करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं आहे.
ते आम्ही जेवढे लढले तेवढे आले पाहिजे ही आमची इच्छा आहे. कळमनुरीमध्ये हमला झालेला आहे आणि देवलालीमध्ये असताना झालेला आहे. त्याच्यानंतर वरुड मोर्शी उमेदवाराला आज सकाळपर्यंत पळून घेऊन गेलेले आहे. 3 दिवस झालेले, पोलीस कंप्लेंट आम्ही केलेली आहे. तो सापडत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मुस्लिम कॅन्डिडेट आहे, 84 इयर्स आहे त्याचं आणि त्याला पळून गेलेले, घेऊन गेलेली अशी परिस्थिती आहे. लोहा कंधारमध्ये सुद्धा असणारा हे झालं. त्याच्यानंतर मग हाकेंवरती सुद्धा असणारा हमला झाला. त्या सगळ्या ह्याच्यात नवनाथ वाघमारे जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा असणारा हमला झाला आहे. एकंदरीत मी असं म्हणेन की वंचितच्या कार्यकर्त्यांवरती आणि उमेदवारांवरती हल्ले मोठ्या प्रमाणात झाले, तेवढं फक्त मी नमूद करतो. आता कारण अनेक आहेत त्याच्यापैकी. त्याच्यातलं एक आहे की सत्ता परिवर्तन होतंय अशी भीतीतून झालेलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. म्हणजे आता मोर्शीचा जो उमेदवार आहे आमचा, जसं 4 दिवस झाले त्याला पळवून, आजही तो सापडला नाही.
तर आयाराम गयाराम यांचं सरकार येण्यापेक्षा विचारधारेचं सरकार यावं असं देखील त्यांनी म्हटलं आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा.
कार्यकर्ते
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.